स्मार्ट सिटी मार्फत गोदावरी सुशोभीकरणाची कामे करण्यात येत आहेत. मात्र या कामांदरम्यान गोदाघाटावरील पुरातन वास्तूंची तोडफोड करीत हा ऐतिहासिक वारसा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या विरोधात शहरातील विविध पक्ष संघटनांच्या वतीने शनिवारी सकाळी पंचवटीत रामकुंड गोदाघाटावर जलाधिवास आंदोलन करण्यात आले. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गोदाघाटावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधलेला घाट व गांधी तलाव हे काळ्या पाषाणातील मजबूत घाट आहे. सुशोभीकरणाच्या नावाखाली या घाटाची तोडफोड केली जात आहे. त्यामुळे नदीपात्र अधिकच अरुंद होण्याची शक्यता आहे. या आंदोलनात धनगर विकास परिषद, सकल हिंदू समाज, नाशिक बचाव समिती, पर्यावरणप्रेमी, पुरोहित संघ, संत सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक पक्ष व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यात प्रामुख्याने माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, राजेंद्र बागुल, पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, पंचवटी फॉरमच्या प्रमुख कल्पना पांडे, धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धेश्वर शिंदे तसेच उद्धव सेना, काँग्रेस, भाजप, शिवसेना आदी पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्ते हातात फलक घेऊन घोषणा देत होते. प्रदूषणमुक्त गोदावरी, मनपा प्रशासनाचा निषेध अशा अनेक घोषणांचे फलक लक्ष वेधून घेत होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।